गोकुळ शिरगाव मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाली. अर्ज छाननीच्या आज शेवटच्या दिवशी विद्यमान अध्यक्ष नितीनचंद्र दळवाई यांनी माघार घेतल्यानं ही निवडणूक बिनविरोध झाली. नूतन संचालक मंडळात 7 विद्यमान सदस्यांसह नवीन 8 तरुण सदस्यांना संधी देण्यात आली आहे. गोशिमाची बिनविरोध निवडीची परंपरा यावेळी सुद्धा कायम राहिली आहे. गोशिमाच्या कार्यकारी मंडळाची सन 2024 ते 2029 सालासाठी निवडणूक प्रक्रिया सुरू होती. संचालक मंडळातील 15 जागांसाठी 23 इच्छुक उमेदवार होते. अर्ज छाननीत 7 उमेदवारांचे अर्ज अपात्र झाले. त्यामुळे 15 जागांसाठी 16 उमेदवारांचे अर्ज शिल्लक राहिले. आज उमेदवारी अर्ज माघारीच्या दिवशी विद्यमान अध्यक्ष नितीनचंद्र दळवाई यांनी निवडणूक बिनविरोध होण्यासाठी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला. त्यामुळे निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट इंद्रजित चव्हाण यांनी गोशिमाची निवडणूक बिनविरोध झाल्याचं जाहीर केलं. नवीन संचालक मंडळात विद्यमान 7 सदस्यांसह नव्या 8 सदस्यांना संधी देण्यात आली आहे. ही निवडणूक बिनविरोध होण्यासाठी विद्यमान अध्यक्ष नितीनचंद्र दळवाई, माजी अध्यक्ष सचिन शिरगावकर, राजीव पारिक, दीपक चोरगे यांनी विशेष प्रयत्न केले. निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट इंद्रजित चव्हाण, संजय शेटे आणि राजू पाटील यांनी काम पाहिलं.